जेवणाला चालू केलं.
हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. आज बायकोने सांगायच्या आधीच जाळी उघडून ठेवली. आवरत होतो सकाळी सकाळी, ब्रश करत, बाहेरचा नजारा बघत बघत. मस्त सुंदर पहाट आहे, फक्त गरमी आहे जास्त, ह्युमिडिटी आहे, त्याच्यामुळे घाम येतोय जास्त, हवा नाही बिलकुल. पक्षी बघू शकता तुम्ही, घारी वरती घिरट्या घालतायत. ब्रश करून झाला, चूळ भरली, आता आंघोळीला जातो. लेट झालंय, आवरायचं पटापट. पाणी अजून आलं नाही, पाणी लेट आलंय, कधी येईल आता सांगता येत नाही. आंघोळ करून बाहेर येतो ना येतो तेवढ्यात पाणी आलं. पटपट पाणी भरून घेतलं. पाणी आज कमी वाटत होतं, हवा भरल्यासारखी वाटत होती, त्यामुळे पाणी लगेच निघून पण गेलं. त्यामुळे रिकामी भांडी परत वर ठेवायची वेळ आली. बघू आता कसं दिवसभर पाणी पुरते ते.
हॅलो, सुप्रभात सगळ्यांना. तर इथे नेहमीप्रमाणे कणिक भिजवून झालेलं आहे माझं आणि आज टोमॅटोची चटणी करते. तर त्यासाठी कांदा परतून झाला, त्याच्यामध्ये टोमॅटो टाकला. झटपट अशी टोमॅटोची चटणी केली डब्यासाठी. टोमॅटो खराब होत आलेले, त्यामुळे पटकन टोमॅटोची चटणी केली. चपात्या झालेल्या आहेत माझ्या. चपाती एक चपाती शेवटची कडक करायला ठेवली आहे. इथे मिस्टरांचा टिफिनसुद्धा भरून झाला आहे. चपाती आणि टोमॅटोची चटणी. बॉटलसुद्धा भरून झाल्यात. नेहमीप्रमाणे सब्जा टाकलाय बॉटलमध्ये.
आंघोळ देवपूजा आवरली, आता मी नाश्ता करतोय. नाश्त्यामध्ये मी चपाती भाजी खातो सकाळी, मस्त आलेली भाजी. आता आवरून निघालो ऑफिसला. माझा ऑफिसचा लुक असा आहे, ग्रे कलरचा शर्ट घातलेला आणि ब्लॅक पॅन्ट. कंटाळा येतो ऑफिसला जायचा, यांना सोडून घरी. देवाच्या पाया पडून निघूया. चला बाय. आलो आता स्टेशनला, गाडी पार्क केली. सकाळी सकाळी गाडी पार्क करायची लय मारामारी असते, जागा नसते गाडी पार्क करायला. गाडी पार्क करून आता निघाले स्टेशन साईडला. सकाळचं कोवळं ऊन होतं, पण हवा बिलकुल नव्हती, गरम भरपूर होत होतं. नेहमीप्रमाणे सर्व चाकरमाने कामावर जायच्या घाईमध्ये आहेत.
TMTच्या बस बऱ्याच सुधारल्यात आता, अशाच मेंटेन राहावं म्हणजे बरं. आलोय आता स्टेशनला. ट्रेन बघूया कोणती भेटते ती. बहुतेक कालचीच भेटेल, काल जी पकडली होती ती. ट्रेन यायला लागले बहुतेक, त्याच्यामुळे जरा घाई होती. पळत पळत आज ट्रेन पकडावी लागते वाटतं. चला तर मग ट्रेन पकडून भेटतो. आलो ट्रेनमध्ये, बसायला भेटलं थर्ड सीट. आज विंडो सीट नाही भेटली. ट्रेन बऱ्यापैकी रिकामी होती. जरा घाईघाई झाली, दमायला झालं. पळत पळत ट्रेन पकडली. चला दादर आलं आता, उतरूया. ऑलमोस्ट बऱ्यापैकी अर्ध्यापैकी जास्त ट्रेन दादरला रिकामी होते. उतरलो आता दादरला. आज पोलीस नेहमीप्रमाणे पीक आवरच्या वेळेस जिने बंद असतात ते, त्यामुळे असं चालत जावं लागतं. आलो, बघूया कोणती ट्रेन लागले. बोरिवली असेल तर गर्दी भेटते. उतरलो ट्रेनमधून. गोरेगाव ट्रेन होती त्यामुळे गर्दी नव्हती एवढी. उतरले आता. चला, लेट झालाय, नेहमीच लेट होतो तसा. रस्ता क्रॉस करूया गाड्या बघून. आलो, रस्ता क्रॉस केलाय. उसाच्या रसाची गाडी. उसाचा रस का माहीत का प्यायची इच्छा नाही होत. ते बर्फ उसाचा ठेवलेला असतो ना, आणि ऊस ज्या प्रकारे ठेवलेले असतात आणि तो बर्फ त्याचा, त्याच्यामुळे इच्छा नाही होत उसाचा रस प्यायची. ही माहीमची भाजी मंडई आहे.
भाजी मंडई आणि मच्छी मार्केट बाजूबाजूलाच आहे. ते भाजीच्या किमती जरा जास्त असतात आपल्या ठाण्याच्या भाजी मार्केटच्या तुलनेत. मच्छी मार्केट आज वार आहे बुधवार, त्यामुळे बऱ्यापैकी मच्छी घ्यायला लोकांची गर्दी आहे. छान छान ताज्या ताज्या मच्छी दिसते इथे. माहीमला बाजूलाच समुद्र आहे, त्याच्यामुळे तिथून पण मच्छी येते. छान छान मासे होते. बरेच लोक आलेत मासे घ्यायला. ताई कावळ्याला उडवतात, तो सारखा त्यांना त्रास देतोय. आले ऑफिसला, आता फ्रेश होतो आणि कामाला लागतो. फ्रेश झालोय, चला कामाला लागूया. मेल वगैरे चेक करतो, काय नवीन मेल आलेत का बघूया आणि कामाला सुरुवात करूया. मेनू बनवायचा होता, तो पहिलं मेन दिवसाचं काम असतं, ते चालू करतो बनवायला. तोपर्यंत तुम्ही निशा काय करते ते बघू शकता घरी. चला तर आता मग निशाकडे जाऊया, बघूया तिचं काय चाललंय. बाळ तिला त्रास देते की काय करते बघूया जरा.
तर इथे सिद्धूसाठी डाळ भात लावला आहे थोडासा तिच्यापुरताच. मी दुपारचा भात खात नाही आणि आपल्या बायकांना जरा वेळ मिळाला की जी कामं बाकी असतात ती करायची, शांत बसायचंच नाही बायकांनी. <laughs> बायकांची सवय असते ती कामं उरकायची काय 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 काढून. तर इथे शेंगदाण्याचं कूट संपत आलेलं, तर त्यामुळे मग शेंगदाणे भाजून घेत आहे. दही लावलं होतं काल, तर ते दही जरा थोडंसं पातळ झालं, कारण की दुधामध्ये मी पाणी टाकलेलं जास्त. ॲक्च्युली दुधामध्ये पाणीच नव्हतं टाकायला पाहिजे, म्हणून ते थोडंसं पातळ झालं, पण चवीला छान लागत होतं, आंबट नव्हतं अजिबात. मला दही चपाती खूप आवडते. तर दुपारी जेवणासाठी मी जरा बाहेर काढून ठेवलेलं फ्रीजमधलं दही. जेवण वगैरे झालेलं आहे आणि जेवण झाल्यानंतर मग बायकांची रोजची पुसापुसीची कामं. जेवण घेईपर्यंत शेंगदाणेसुद्धा थंड झाले होते आणि कूट करायचं होतं. तर सातारकडचे भागाकडचे असतील तर त्यांना माहिती असेल की आम्ही एकदम कूट बनवून ठेवतो आणि रोजच्या जेवणामध्ये कालवणासाठी भाजीसाठी आम्हाला कूट लागतोच लागतो. तर एक कढईभर शेंगदाणे भाजले की 2 बरणी अशा मीडियम साईजच्या शेंगदाण्याचा कूट तयार होतो आणि 8 ते 10 दिवस आरामात राहतो. तर दाण्याचा कूट झाल्यानंतर मग झाडून घेतलं.
किती वेळाही झाडलं तरी पण कचरा होतोच होतो. कुठून कचरा येतो देवाला माहिती. सारखं हातात झाडू लागतोच लागतो बायकांच्या. तर इथे सगळीकडून झाडून घेत आहे आणि पंखा बंद करावा लागतो, ते एक मोठं दुःख आहे. झाडून घेतल्यानंतर मग लगेचच लादी पुसून घेते.
जेवणाला 2 वाजले. चला या जेवायला. काम आज भरपूर आहे. आज जेवून खाली जायला भेटेल असं वाटत नाही, त्यामुळे जेवून पटकन परत कामाला सुरुवात करूया. टोमॅटोची भाजी आणि चपाती दिली निशाने. चला या जेवायला सर्वांनी. तुम्ही जेवलात का सर्व? नसेल तर जेवून घ्या लवकर.
हाय, संध्याकाळचे 6 वाजले आहेत आणि जेवणाची तयारी चालू केली आहे. जेवणाला चालू केलं. 7-7:30पर्यंत जेवण होऊन जातं ते येईपर्यंत. आणि अजून सूर्यदेवता आहे, भरपूर ऊन लागतंय. तिथे अशी ओढणी मी म्हणून पसरवून ठेवलेली आहे आणि इथे जेवणाची तयारी चालू आहे. अख्खा मसूरची भाजी करते मस्त सुकी, कुकरलाच लावणार डायरेक्ट. भात आणि बाळासाठी डाळ आणि मसूर मिक्स केलं. डाळ लागतेच बाळाला रोज. चला कुकर लावून घेते. मसूर नेहमी भिजत घालून नंतरच त्याची भाजी किंवा कालवण जे काय करायचं असेल ते करते, पण आज घाईघाईमध्ये आता डायरेक्टच कुकरला लावते. थोडंसं मीठ टाकते. बाळाला आमच्या रोज डाळ लागते, तुरीची आणि मुगाची मिक्स केलेली डाळ असते, तिला लागते मग रोज. त्याच्या डाळीमध्ये थोडंसं जिरं आणि हळद आणि हिंग. चला कुकरला लावून घेते सगळं आणि एका साईडला कालवण टाकून देते वांग्याचं. तर इथे 3 वांगी घेतलेली आहेत, 2 मोठी आणि एक छोटं आहे. वांग्याचं कालवण करते, तुरीची डाळ घालून करतात वांग्याचं कालवण आमच्यामध्ये. 4च फोडी करणार एका वांग्याच्या. आतमध्ये काय कीड वगैरे आहे की नाही बघून घेते. भाज्या भरपूरच महाग झाल्यात इथे मुंबई ठाण्याला. तर तुमच्या इथे भाज्यांचा रेट कसा काय चालू आहे ते मला नक्की कमेंट करून कळवा. तर इलेक्शनमुळे भाजी मार्केट बंद होतं 1-2 दिवस, त्यामुळे असेल कदाचित. मला ती नागपुरी वांगी असतात ना एकदम बरगंडी कलरमध्ये, ती भरपूर आवडतात. ही एवढी नाही आवडत मला वांगी, खाते मी तरी पण, तर जास्त नाही खात. त्यांना भरपूर आवडतात वांगी. स्वच्छ धुवून घेऊया 2-3 वेळा.
सूर्य आलाय मावळतीला. गरम काय कमी नाही व्हायचं, पण धारा नुसत्या वाहतात घामाच्या. किचनमध्ये काम करायचं म्हटलं की, म्हणून पटापट पटापट आवरते आणि मग बाहेर जाऊन बसते. कालवण टाकते वांग्याचं. तर आमच्याकडे असं लसूण खोबरं बनवून ठेवतात, लसूण आणि सुकं खोबरं असं वाटून ठेवतात. तर ही एक पद्धत जेवणामध्ये मला खूप आवडते. कालवणं पटपट पटपट होऊन जातात. कोणतंही कालवण तुम्ही लसूण खोबऱ्याने बनवू शकता आणि शेंगदाण्याचा कूट असतोच आमच्या कालवणामध्ये. जेवण एकदम पटापट पटापट होतं त्यामुळे, आणि चवीला पण खूप छान लागतं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. शॉर्ट्सवरती टाकली आहे मी एक दोडक्याचं कालवणची रेसिपी, ते पण लसूण खोबरं वापरूनच केली आहे. तुम्ही ट्राय करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. मस्त लागतं कालवण एकदम. 2 मिनटं परतल्यावर ह्याच्यामध्ये वांगे आणि डाळ टाकते. तुम्हाला ज्याचं कालवण करायचं असेल ते टाकायचं तुम्ही. दोडका असू दे, शेवग्याची शेंग असू दे, बाकी पण तुम्ही लाल चणे वगैरे किंवा हिरवे वाटाणे तशा सेम पद्धतीने केलं ना, सगळ्या कालवणांची टेस्ट खूप छान लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा तुम्ही lasun khobra वापरून. वांगी शिजण्यासाठी पाणी टाकलं बरंचसं. आमच्या आईने शिकवलं मला हे सगळे कालवण वगैरे. तर एका साईडला कुकर होतो आणि एका साईडला ते वांग्याचं कालवण. कुकर आणि कालवण होईपर्यंत भाजी निवडून घेते उद्याच्या डब्याची तयारी. गवार आणली होती, तर उद्या गवार देईल डब्याला यांना. निवडून घेऊया पटापट. चला, गवार झाली निवडून. चला उद्याच्या डब्याला काय द्यायचं ते टेन्शन मिटलं. सुकलेल्या कपड्यांचा इथे ढिगारा पडलाय. आता या सर्वांच्या घड्या घालायच्यात. वाजले 6:30. अजून यांचा काय फोन आलेला नाही निघाले निघाले म्हणून. लेट होईल की काय काय माहिती. चला आवरून घेते.
कामं उरकेपर्यंत लेट झाला. बॉस नेहमी निघायच्या टायमालाच कामं जास्त देतो. तर निघेपर्यंत 6:30 वाजले मला. मित्र एक ऑफिसमधला होता, तो बोलला मी बाईकवरून सोडतो दादरला. त्यामुळे त्याच्या बाईकवर बसून दादरला निघालो. आज काय ट्रेनचा प्रवास नव्हता, माहीम ते दादर. मित्राने बाईकवरून दादरपर्यंत सोडलं. सरळ रस्ता आहे.
कुठे काय टर्न वगैरे घ्यायचा नाही. आलो आता दादरला उतरलो. मित्र गेला पुढे, बघूया ट्रेन भेटते का. भेटली ट्रेन 6:40ची अंबरनाथ. ट्रेन आज लेट होत्या बऱ्याच, ऑलमोस्ट 7 वाजलेले. ट्रेनला गर्दी पण भरपूर होती लेट असल्यामुळे. बघूया आता उतरायला जमते का, कारण घाटकोपरला बरीच गर्दी होते. उतरले, कसा बसा उतरलो. ट्रेनला गर्दी बघू शकता किती आहे. माणसं लटकलेत बाहेर भरपूर. माणसं काय जीव धोक्यात घालतात काय कळत नाहीत. बघा त्या बायका पण कशा लटकल्यात बाहेर. प्लीज असं लटकून प्रवास करत जाऊ नका. ही नाही तर दुसरी ट्रेन पकडून जात जावा. चला उतरले आता, जाऊया. लेट झालाय मला पण आज भरपूर. निशाने येताना केळी आणायला सांगितले बाळासाठी, ती घेऊन जातो. आज अंधार लवकर झाला. वातावरण पावसासारखं आहे, पण पाऊस काय पडत नाही, गरमच भरपूर होते. रस्त्याने चालताना फुटपाथवर आहेत ना, हे ठेले लावतात ना पाणीपुरीचे आणि ह्याचे, त्याच्यामुळे बघा माणसाने चालायचं कुठून. ही मुलुंडची परिस्थिती आहे. चालायला बघा केवढीशी जागा आहे. फुटपाथवर हे लावणार माणसं चालणार कुठून, रस्त्याने गाड्या जातात. आलोय आता आपण आपल्या गाडीजवळ. चला जाऊया घरी आता. आलोय बिल्डिंग मध्ये, बघूया आता बाळ आणि निशा काय करते. कंटाळा आला, लेट झाला त्याच्यामुळे.
सॉरी.
हाय.
कोणी पसारा केला सांगा?
पसारा केलास?
जेवायला आज आहे वांग्याचं कालवण, मसूरची भाजी आणि भाकरी. या सगळ्यांनी जेवायला. वांग्याचं कालवण यांना भरपूर आवडतं. तर दोघं जण जेवायला बसलो आहोत. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा काय वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.